चर्मकार समाजातील विविध प्रश्नांवर मुंबईतून 16 ऑगस्ट रोजी राज्यभर निघालेल्या समाज जनजागृती अभियानाचं बुधवारी सोलापुरात आगमन झालं.
सोलापुरात रंगभवन येथील समाज कल्याण केंद्रात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या समाज जनजागृती अभियानाचं स्वागत महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष संजय शिंदे आणि त्यांच्या शिष्टमंडळानं केलं. यावेळी महासंघाचे राष्ट्रीय सचिव ज्ञानेश्वर कांबळे, प्रदेशाध्यक्ष महादेव गायकवाड, प्रदेश युवक अध्यक्ष रवींद्र खैरे, प्रदेश युवक अध्यक्ष अमर तांडेकर, सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष अनिल खडतरे, नितीन बनपूरकर, श्रीदेवी फुलारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संजय शिंदे यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील रखडलेल्या प्रश्नांवर भाष्य केलं. या जनसंपर्क अभियानाप्रसंगी चर्मोद्योग महामंडळाचे जिल्हा वसुली अधिकारी अविनाश चाबुकस्वार यांनी जिल्ह्यातील कर्ज प्रकरणांची माहिती राष्ट्रीय महासचिवांपुढे मांडली. तसंच राज्यभरासाठी लीडकॉमला 100 कोटींचा निधी प्राप्त झाल्याची माहिती त्यांनी दिली. पुढील काळात समाजातील गरजवंतांना कर्ज प्रकरण करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी जिल्ह्यातील महिला आघाडीच्या 100 महिलांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी प्रदेश कोषाध्यक्ष प्रशांत कांबळे, अशोक खाडे, जिल्हाध्यक्ष अजय राऊत, शहराध्यक्ष परशुराम मगरुमखाने, शावरप्पा वाघमारे, तानाजी जाधव, मलिक हब्बू, कविता कोडवान, कर्मचारी युनियनचे शहराध्यक्ष सुनील काळे, दिलीप टोणपे, वनिता कासे, मच्छिंद्र कांबळे, धर्मेंद्र कांबळे, दत्ता बनसोडे, विष्णू शिंदे, राजेंद्र कांबळे, सचिन कांबळे, किरण डांगे, पंकज बनसोडे, सुधाकर कांबळे, युवराज कांबळे, व्यंकटेश शिंदे, विशाल टोणपे, शहराध्यक्षा अनिता गवळी, भाग्यश्री शिंदे, गौराबाई कोरे यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्रातलं सामाजिक समीकरण त्या ठिकाणी बदलत चाललेले आहे. आरक्षणाचे वारे या महाराष्ट्रामध्ये वाहू लागले. त्यामुळे निश्चितच जे काही आंदोलनाची भूमिका या महाराष्ट्रामध्ये चालली आहे, मराठ्यांचं आरक्षण त्या भूमिका त्या ठिकाणी चालली आहे. त्यामुळे निश्चित महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व मागासवर्गीय अन्याय अत्याचार वाढू लागलेले आहेत. या दृष्टीनं राष्ट्रीय चर्मकार संघाची ताकद भविष्यकाळामध्ये वाढली पाहिजे. या दृष्टीनं आपल्याला त्या ठिकाणी जनजागृती करायची. हे युवक आमच्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत, का फिरतायत? येणाऱ्या भविष्यकाळामध्ये चर्मकार समाजाच्या युवकांची ताकद त्या ठिकाणी वाढली पाहिजे, युवकांचं संघटन वाढले पाहिजे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कोणत्याही चर्मकार समाजावरती अन्याय झाला तर आमच्या चर्मकार समाजाची युवकांची आघाडी वाघासारखी त्यावरती तुटून पडली पाहिजे. अशा प्रकारची आक्रमकता या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली पाहिजे. हा संदेश की युवकांची फळी तुमच्यापर्यंत या जनजागृतीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपला.